भारत आणि पाकिस्तानच्या तणावाच्यामुळे अनेक ठिकाणी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण दिसतंय. पाकिस्ताननं केलेल्या गोळीबाराचं फुटेजही सीसीटीव्ही मध्ये चित्रित झालंय, तेही आता आपण पाहणार आहोत. हे चित्रीकरण पुंछ भागातलं आहे. पुंछ हा काश्मीरमधला एक महत्त्वाचा प्रदेश आहे. आताच्या घडीला जी दृश्य आपल्या समोर आहेत ती पुंछ इथं झालेल्या पाकिस्तानच्या गोळीबाराची आहेत. हे सीसीटीव्हीचं छायाचित्रण आहे. आमचे सहकारी प्रतिनिधी पंकज जळवी या निमित्तानं आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पाकिस्ताननं केलेल्या गोळीबाराचं सीसीटीव्ही चित्रण आपण प्रेक्षकांना दाखवतोय. पंकज, आपण यावर अधिक तपशीलवार विवेचन करावं.
पाकिस्तानकडनं सातत्यानं गोळीबार केला जातोय याचं हे थेट उदाहरण आहे असं आपण म्हणू शकतो. पुंछ मधला व्हिडिओ आहे, एका घरातून घेतलेला सीसीटीव्ही फुटेज मधून हे दिसतंय की कशा पद्धतीने तो गोळीबार केला जातोय, नंतर तिकडे धूळ धूर दिसतोय. याच्यावरनं स्पष्ट होतं की पाकिस्तान हा दहशतवाद्यांना पाठीशी घालण्यासाठी दहशतवाद्यांच्या बाजूनी भारतावरती सातत्यानं हल्ला करण्याचा प्रयत्न करतोय. गोळीबार सुद्धा सुरू आहे हे याच्यातनं स्पष्ट होतं. अनेक वेळा पाकिस्तानकडनं दावा केला जातो की त्यांच्याकडनं कुठल्याही नियमाचं उल्लंघन केलं गेलं नाही, त्यांच्याकडनं आंतरराष्ट्रीय सीमेचं उल्लंघन केलं गेलं नाही, त्यांच्याकडनं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं गेलं नाही. मात्र हा थेट व्हिडिओ जो दिसतोय पुंछ मधल्या एका घरातल्या सीसीटीव्हीतनं हा व्हिडिओ जो आहे तो कैद झालेला आहे. याच्यामध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे की भारतावरती पाकिस्तानकडनं गोळीबार सुरू जो आहे त्याचा आवाज सुद्धा आपण ऐकू शकतो.
जी पंकज, या निमित्तानं पाकिस्तानच्या कडून होणारी प्रत्येक आगळीक भारत परतवून लावतो आहे आणि भारताच्या कडून सुद्धा या प्रत्येक गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. आपली माहिती.
नक्कीच भारत आता प्रत्येक पाकिस्तानची जी कर्तृत्व आहे त्याच्यावरती उलट उत्तर देतोय. हे उत्तर इतकं सणसणीत आहे की पाकिस्तानला नक्की कळत नाहीये की आपण नेमकं याच्यापुढे काय करायचं. भारताचा जो भेदक मारा आहे, मग तो एअरफोर्सनी केलेला असो, नेव्हलनी केलेला असो किंवा मग आर्मीनी केलेला असो, हा भेदक मारा जो आहे त्याला उत्तर कसं द्यायचं हे त्यांना कळत नाहीये. आधी पाकिस्तानी आर्मी जी आहे ती सैरभैर झालेली आहे, कारण त्यांच्या लष्कर प्रमुखालाच मुसक्या आवळून आतमध्ये टाकलेला आहे, जेलमध्ये टाकलेलं आहे. नवीन लष्कर प्रमुख आलेला आहे आणि एका दिवसात तो काय कर्तृत्व करणार याच्याविषयी प्रचंड नाराजी लष्करामध्ये आहे. एक जबाबदारी म्हणून तिकडचं लष्कर लढतंय, त्यांच्यावरती कुठलेही मनापासून लढतंय असं वाटत नाहीये, कारण भारताचा जो प्रचंड ताकद आहे, भारताची जी प्रचंड फोर्स जो भारताने लावलेला आहे, अद्ययावत शस्त्रास्त्र भारताकडनं वापरली जात आहेत, अत्याधुनिक मिसाईल्स वापरले जात आहेत आणि पाकिस्तानकडनं जो हल्ला होतोय तो परतवून लावणारे, त्याला हवेतच संपवणारी अत्याधुनिक यंत्रणा भारताने कार्यान्वित केलेली आहे.
ठीक आहे, ठीक आहे,
त्यामुळे पाकिस्तानची अवस्था अतिशय वाईट आहे.
ठीक आहे पंकज, या क्षणाला आत्ता वेळेची मर्यादा आहे, आपण अधिक तपशील घेऊन ठेवा.
अर्थात पाकिस्तानचं.
आपण परत या निमित्तानं आपल्याशी बोलत राहू.